हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी व्हिडिओ बनवणार आहे जो दिवाळीच्या रिलेटेड, दिवाळीचा ज्याच्यामध्ये आपण दिवाळीमध्ये जो पदार्थ करतो त्या रिलेटेड आहे. सो आणि दिवाळीमध्ये मी जास्त फराळ केला नाही, थोडासाच केला, मला टाईम नव्हता ऑफिसमुळे. आणि आत्ता मी जे माझं सामान भरलेलं होतं दिवाळीचं त्यातलं थोडंफार बाकी राहिलं आहे, त्यातच मी आता करणार आहे. सो काय करणार आहे तुम्ही पुढे बघा, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच नक्कीच. पण दिवाळीच्या फराळा रिलेट आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, छान छान कमेंट्स करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बनवायला नाही जमली त्यासाठी आता चकली बनवणार आहोत. आणि त्यासाठी हा मी मैदा पहिले चाळून घेतला, नंतर मैदा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि शिजवून घेण्यासाठी त्याला पहिल्यांदा मी रुमालमध्ये बांधून घेतलं आहे. साधारणतः 1 किलोची चकली करणार आहे मी. जेवढं त्यात बसेल तेवढं मी टाकून घेणार आहे. छान गच्च गाठ मारायची आणि कुकरमध्ये शिजायला लावायचं. रुमाल जरा छोटा पडला आहे त्यामुळे ते गाठ मारता येत नाही. खरं तर पांढरा शुभ्र कपडा असतो त्याच्यामध्ये बांधावा मस्त मोठा असा, पीठ हवं तेवढं बसतं त्याच्यामध्ये. आणि हे बांधून झाले आणि मी आता शिजायला लावले कुकरमध्ये. 3 ते 4 शिट्ट्या घेणार की मैदा शिजून झाला. दिवाळीमध्ये कामाला असल्यामुळे, जॉबला असल्यामुळे मला फराळ काही जास्त करता नाही आला, जेवढं जमलं तेवढं केलं मी. आणि मुगाची डाळ पण घ्यायची. मुगाची डाळ साधारणतः मी पावशेर घेतलेली, ती पण कुकरमध्ये लावायची. तर मी दुसऱ्या कुकरमध्ये लावते. तुमच्या अंदाजानुसार पाणी वगैरे होता आणि लावून टाका. खरं तर एवढं सगळं करणं मला पॉसिबल नव्हतं तेव्हासुद्धा. संध्याकाळी ऑफिसवरून गेले आणि मग हे सगळं घाट घातला एवढा मोठा, कारण की दिवाळी होऊन भरपूर दिवस झाले, भरलेलं सामान तसंच पडलेलं, खराब होऊन जाईल म्हणून करण्याचा खटाटोप, बस बाकी काही नाही.
हे शिजलेलं पीठ रुमाल काढून घ्यायचा आणि त्याला हाताने पहिले बारीक तुकडे करायचे. गरम गरम असतानाच केलं तर बरं होईल, थंड असताना केलं की ते कडक होतं खूप. हे बारीक तुकडे, ॲक्च्युली मला असं तुकडे करायला मजा येते, मला आवडते करायला. आणि मिक्सरमध्ये लावून एकदम बारीक पावडर करून घ्यायची त्याची, परत चाळून घ्यायचं परत. सईसुद्धा होती मला मदतीला, त्यामुळे पटापट झालं खरं तर. मिक्सरमध्ये लावलं, मिक्सरमध्ये काय एका झटक्यात काय होत नाही. आणि ते चाळून घ्यायचं मस्त, खडे खडे परत वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. रेडीमेड मसाला आणला आहे मी, घरी काही केलं नाही, रेडीमेड मसाला आणलेला होता तोच टाकला आहे. आणि काय मसाल्यावरती दिलेलं असतं प्रमाण, किती किलोला किती मसाला यूज करायचा, त्यामुळे ते काय मला सोपं पडलं. मसाल्याचा एवढं सुंदर वास येत होता ना, काय सांगू मी. मसाला टाकून छानपैकी मिश्रण एकत्र केलं सगळं. त्याच्यानंतर त्यात मीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्या अंदाजानुसार. पण मला हे पण मीठ कमी पडलं, मी मागून वरतून टाकलं अजून मीठ. एकजीव केलं. नंतर थोडंसं तेल तापवून घ्यावं, वाटीभर तेल तापवून घ्यायचं आणि गरम चांगलं करायचं आणि थंड करून ते पिठात टाकायचं. मी मध्ये थोडा गॅप घेतलेला, तेवढ्यात मी जेवण करून घेतलं. तेल थंड होस तोपर्यंत ना तेल पिठामध्ये टाकलं, ते पण चांगलं व्यवस्थित मिश्रण हलवून घेतलं.
रात्रीचे मला 12 वाजले सगळं करायला. मला वाटतं मी 7:30 8ला स्टार्ट केलं होतं. ही डाळ शिजलेली पूर्ण गाळ करून घ्यायची डाळीला. मी बघा कशी मस्त गाळ केलेली, जसं लागेल तशी डाळ टाकून घेणार आणि मिश्रण एकजीव करायचं, मस्त गोळा करून घ्यायचा. 1 किलोची म्हणता म्हणता ते दीड किलोची तरी होते. दीड म्हणजे 1 आणि पावशेर, नाही 1 आणि 1.25 किलोची होते, कारण डाळ पण वाढते त्याच्यामध्ये. मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ कमी लागलेलं, मी टेस्ट करून बघितलं, मीठ परत टाकलं. बाकी मी ॲडिशनल मसाले काही टाकले नाही, फक्त थोडंसं ओवा टाकलेलं वरतून. ओवा मला जास्त लागतो खायला. आणि हे स्टार्टिंगला मी एक ट्रायल म्हणून मीठ चव कशी आहे काय त्यासाठी मी पहिल्यांदा पेटवलं. म्हणजे मी एक छोटीशी चकली करून टेस्ट केली, त्याच्यानंतर चकल्या करायला स्टार्ट केलं मी, कारण की मीठ कमी जास्त झालं असेल काय आलं असेल तर आधीच मिक्स करायला. आणि पीठ हे जरा थोडंसं मऊसूत केलं मी, म्हणजे चकल्या पटापट पडतील या हिशोबाने. तर याच्या चकल्यांचं साचं मी नवीनच आणलं होतं, ओपनिंग केलं मी आणि याचं पीठ टाकून घेतलं मस्तपैकी आणि छानशा गोल गोल चकल्या पाडल्या. स्टार्टिंग मी केली, नंतर निम्म्या चकल्या सईनी केल्या, निम्म्या सईच्या बाबांनी केल्या. मी मग चकल्या तळत होते, कारण की खूपच लेट झालं असतं मग. तरी मला 11:30 12 वाजले सगळं उरकस तोपर्यंत ना. परत सकाळी उठून मला कामावर पण जायचं होतं, त्यामुळे पटापट पटापट केल्या. चकल्या मस्त कुरकुरीत झालेत, सुंदर झालेत. सईने मला खूप मदत केली खरं तर. सईने माझी निम्मी मला मदत केली, त्यामुळे पटापट झालं. चकल्या बनवायला मदत केली, बाकीच्या प्रोसेसला सुद्धा मदत केली तिने मला. मी एवढ्याच चकल्या केल्या असतील. त्याच्यानंतर निम्म्या सईने केल्या, निम्म्याच्या वर सईने केल्या, त्याच्यानंतर थोड्याशा तिच्या बाबांनी केल्या. सगळ्यांनी मिळून केलं म्हणून पटकन झालं.
आणि सईला चकल्या प्रचंड आवडल्या. आणि त्या चकल्या सई मला वाटत नाही महिनाभर तरी ठेवेल. फस्त करून टाकणार चकल्या 15 दिवसातच. फायनली चकल्या करून झालेल्या आहेत माझ्या. मी तळायला घेत आहे. तळणं ही पण एक कला आहे. चकली तळणं ती कला सगळ्यांना येते असं नाही, जी माझ्याकडे आहे असं मला वाटतं. खरंच चकली तळताना सुद्धा खूप लक्ष द्यावं लागतं. प्रमाण खालीवर झालं जर पिठाचं आणि डाळीचं, चकल्यांचा अक्षरशः भुगा होतो तेलामध्येच. जे माझे 1-2 चकल्यांचा लास्टला झाला होता. सगळ्या चकल्या मस्त तळून झाल्या. तळताना त्यांनी मदत केली, पटापट पटापट टाकत होते कढईमध्ये आणि मी पटकन फक्त मी परतत होते बस. त्यांनी त्याच्यामध्ये भरपूर मदत केली मला. आणि चकल्या एक नंबर झाल्या आहेत, कुरकुरीत, एकदम कुरकुरीत. तोंडात घेतली ना की ती विरघळते अशी. दिवाळीच्या आयटममधला सगळ्यात आवडता आयटम माझा हा आणि रव्याचे लाडू. पण रव्याचे लाडू पण मला करायला जमलं नाही आणि बहुतेक माझा रवा उरलेला आहे, तर मी लवकरच रव्याच्या लाडूची पण रेसिपी टाकेल, तर नक्की सगळ्यांनी बघा. जे कोणी नवीन असतील माझ्या व्हिडिओला त्यांनी छान छान कमेंट करा, शेअर करा, चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा. फायनली ह्या माझ्या चकल्या तयार आहेत, मस्त कुरकुरीत मैद्याच्या चकल्या, मैद्या आणि मूग डाळीच्या. किती सुंदर दिसत आहेत दिसायलाच. चला बाय बाय. हॅलो नमस्कार. माझा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. काही त्रुटी असतील त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. छान छान कमेंट करा, मस्त लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye bye.